नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचे नागपुरातील घर बॉम्बने उडवून देण्याची धमकी आल्याने एकच खळबळ आहे. म्हणजे शनिवार शनिवारी रात्री म्हणजे काल पोलिसांना हा फोन आला की बाबा बॉम्बने उडवून देण्याची धमकी. म्हणजे पोलिसांना हा फोन आला नंतर पोलीस ऍक्शनमध्ये आले, ऍक्शन मोड. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यातही घेतलाय. नागपुरात गडकरींची दोन घरं आहेत, महालचं आहे, महालमधलं आहे जुनं महाल भागातलं आणि एक वर्धा रोडवरचा. दोन्ही ठिकाणी पोलिसांनी कसून झडती घेतली, तिथे काही मिळालेलं नाही, कुठली संशयास्पद वस्तू मिळालेली नाही. पण पोलीस कुठल्याही धोका पत्करायला तयार नाहीत. म्हणजे बंदोबस्त वाढवलेला आहे गडकरींच्या घराभोवतीचा, त्यामुळे पोलीस कुठलाही धोका पत्करायला तयार नाहीत. तर गडकरी हा लोकप्रिय माणूस आहे, नेता आहे, त्याला कोणी फोन केला असावा आणि एकदम बॉम्ब वगैरे संशयिताने पोलिसांनी त्याचा तपास काढला, कुठून फोन आला असावा ते पोलिसांनी शोधून काढलं, कोणी फोन केला वगैरे केला. हा फोन कोतवाली हद्दीतला, म्हणजे नागपुरातलं कोतवाली नावाचा एक भाग आहे, कोतवाली हद्दीतला एका भाड्याच्या घरातून हा फोन आला असं निष्पन्न झालं. पोलिसांनी तिथे उमेश राऊत नावाच्या माणसाला ताब्यात घेतलाय. आता तो म्हणतो की फोन माझ्याकडे आहे, फोन माझ्याकडे असला तरी कॉल माझ्या मित्राने केलाय. पोलीस आता कसून तपास करतायत, बोलतील दोघंही, परंतु मद्यधुंद म्हणजे दारूच्या नशेत वगैरे असे फोन केला जाण्याची शक्यता आहे, पण नक्की अजून पोलिसांनी कन्फर्म केलेलं नाही. पोलिसांचं म्हणणं आहे आम्ही तपास करतोय. गडकरींच्या घराच्या परिसरातच सिक्युरिटी वाढवली आहे प्रचंड.
त्यामुळे आता केवळ नशेतून हा फोन केला की काही वेगळं आहे हे तपासात स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलं. पण पोलीस हे प्रकरण गंभीरपणे घेत आहेत, कारण याआधी दोन हजार तेवीस मध्ये गडकरींना बेळगावमधून फोन आला होता. बेळगाव बेळगावच्या जेलमधून, बेळगाव तिथल्या जेलमधून जयेश पुजारी नावाच्या एका कैद्याने फोन केला होता आणि त्याने खंडणीसाठी धमकी दिली. जेलमधून फोन, धमकीचा फोन. त्यामुळे पोलीस त्यावेळी पोलिसांनी जी कारवाई करायची ती केली. त्यामुळे आता हा फोन आज नागपुरात आला असला, हे सिद्ध झालं असलं तरी पोलीस कुठलाही धोका पत्करायला तयार नाहीत. त्या हिशोबाने पोलिसांनी कामाला कामाला लागलेले आहेत. परंतु अलीकडे हे प्रकार काही जण स्वतःला प्रसिद्धीत येण्यासाठी सुद्धा मुद्दाम फोन करतात, असाही प्रकार खोडसाळपणा ज्याला म्हणतो आपण, तोही प्रकार हा असू शकतो यातला, की नशेमध्ये त्यांनी केला हा प्रकार. पण आता ते मोबाईल क्रांतीमुळे प्रत्येकाच्या हातात शस्त्र आलेलं आहे एक प्रकारचं आहे. मोबाईल म्हणजे एक शस्त्र आहे. त्यावरून आपण कोण आपल्याला नंबर नंबर माहीत असेल तर आपण काही चमत्कार करू शकतो, काही करू शकतो. पुन्हा एकदा दिसून आलेला आहे. गडकरींसारख्या लोकप्रिय नेत्याला अशी धमकी येते हे हे म्हणजे विचित्र वाटते. आता ते थांबवता येणार नाही का, कारण समोर माणूस त्याला बोलायचं आहे तर मोबाईलवर बोल बोलाईल तो. नेमकं तपासामध्ये याचे धागेदोरे लक्षात येतील. एवढी हिंमत जरी नशेत असला तरी एवढी हिंमत त्याने कशी दाखवली हे आता पाहायचं. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.